अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
कोणतेही व्यसन हे वाईटच असतं, आपण व्यसनाच्या वाटेने जाऊ नये, असे प्रतिपादन डॉक्टर विजय कोळी, मानसोपचार तज्ज्ञ, CPR hospital Kolhapur यांनी ते काकासाहेब माने हायस्कूल रुकडी या शाळेतील दिग्विजय खानविलकर फाउंडेशन Kolhapur यांनी आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते. अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री विनय कोतमिरे होते. माननीय दिग्विजय खानविलकर फाउंडेशन Kolhapur आयोजित सिद्धिविजय खानविलकर आहाना संजीवनी यांच्या पुढाकाराने किशोरवयीन मुलासाठी व्यसनमुक्ती अभियान जनजागृतीसाठी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री विजय कोळी यांनी व्यसन म्हणजे काय, ते लागू नये यासाठी काय करावे, त्यातून बाहेर कसे पडावे याविषयी मार्गदर्शन केले. व्यसन असेल तर याबद्दल त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. सिद्धिविजय खानविलकर, आहाना पंजवानी या सर्वांना व्यसन करणार नाही अशी शपथ घ्यायला लावली. यावेळी विश्वविजय खानविलकर, पवन पंजवानी, करिश्मा पंजवानी, राजश्री शाहू व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत कुमार कांबळे, संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूलच्या प्राचार्या सोमिनाक्षी निकम, अधीक्षक श्री गणेश कुलकर्णी या संस्थेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. सुरुवातीला स्वागत व प्रास्ताविक संजय वारके यांनी केले. आभार श्री विनय कोतमारे यांनी मानले, तर सूत्रसंचालन श्री मोहसिन पटेल यांनी केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.